नंदिनी मथुरे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशात गरिबी आणि भूक निर्मूलन तसंच तरुणांना समान संधी देण्याबाबतीतली धोरणं राबवून भारतानं जगासमोर वस्तुपाठ दिला असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आजही विविध कारणांवरून गदारोळ होऊन आधी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी कामकाज तहकूब. चलन फुगवटा आणि सायबर सुरक्षा अशा प्रकारच्या समस्या अद्याप रिझर्व्ह बँकेसमोर असल्याचं मावळते गव्हर्नर शक्तिकांत दास यांचं प्रतिपादन. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर. MAHARASHTRA चे माजी राज्यपाल एस एम कृष्णा यांचं निधन. आणि MUMBAI त बेस्ट बस अपघातातल्या मृतांची संख्या सहावर, मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर. देशात गरिबी आणि भूक निर्मूलन तसंच तरुणांना समान संधी देण्याबाबतीतली धोरणं राबवून भारतानं जगासमोर वस्तुपाठ दिला आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज सांगितलं. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवसानिमित्त नवी दिल्लीत विज्ञान भवन येथे आयोजित कार्यक्रमात त्या आज बोलत होत्या. देशात मानवाधिकारांची योग्य अंमलबजावणी व्हावी यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं त्या म्हणाल्या. सायबर गुन्हेगारी आणि हवामान बदल या मानवजातीसमोरच्या मोठ्या समस्या असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात मानसिक आरोग्याबाबत राष्ट्रीय परिषद होणार आहे. आज जागतिक मानवी हक्क दिवस आहे. तत्कालीन संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेत एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मानवी हक्कांचा जाहीरनामा प्रसिद्ध झाल्याच्या घटनेनिमित्त दरवर्षी दहा डिसेंबरला हा दिन साजरा करण्यात येतो. आपले हक्क आपलं भविष्य या क्षणी असं यंदाच्या मानवी हक्क दिनाचं ब्रीदवाक्य आहे. दरम्यान मानवी हक्क उल्लंघनाची सुमारे तेवीस लाख प्रकरणं राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाच्या स्थापनेपासून नोंदवण्यात आली असून अशा प्रकरणांमधल्या पीडितांसाठी सुमारे दोनशे छप्पन्न कोटी रुपयांच्या निधीची शिफारस करण्यात आली आहे, असं आयोगानं प्रसिद्ध केलं आहे. मानवाधिकार ही निव्वळ महत्त्वाकांक्षी बाब नसून व्यक्तीला सक्षम करण्यासाठी तसंच समुदायांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व्यवहार्य साधन आहे, असं यंदाच्या संकल्पनेचं वैशिष्ट्य आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष न्यायमूर्ती बी आर गवई यांनी देशात यावर्षी राष्ट्रीय लोक अदालतींमध्ये सत्तर कोटी सात कोटी सत्तर लाख प्रकरणं निकाली काढली गेल्याचं म्हटलं आहे. मानवी हक्क दिनानिमित्त आकाशवाणीला ते मुलाखत देत होते. देशात दरवर्षी तीन वेळा राष्ट्रीय लोक अदालती आयोजित केल्या जातात आणि अनेक वर्षांपासून थकीत असलेली प्रकरणं परस्पर सहमतीनं निकाली काढली जातात, अशी माहिती त्यांनी दिली.
जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्तानं MAHARASHTRA राज्य मानवाधिकार आयोगानं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली राजभवन इथे एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. निवृत्त न्यायमूर्ती एन एच पाटील या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राज्य मानवाधिकार आयोगाच्या वर्ष दोन हजार चोवीसच्या स्मरणिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालं. याबाबतचा वृत्तांत आमच्या वार्ताहराकडून.
या कार्यक्रमात अनाथ विकलांग मुलांच्या जीवनाच्या पुनर्वसन, दिव्यांग व्यक्तींचे हक्क, ज्येष्ठ नागरिक आणि आदिवासी कातकरी समाजातील ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आदी विषयांवर सादरीकरण होत आहे. या ठिकाणी बांधांवरील प्रयोगशाळा, आहार हेच औषध, महिला आणि मुलांची देह विक्रीबाबत जनजागृती, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी कार्य करणाऱ्या संस्थांच्या माहितीवर आणि आदिवासी भागातील समस्या आणि त्यांच्या हक्कांबाबत जनजागृती करणारी दालनं आहेत.
संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आजही विविध कारणांवरून गदारोळ होऊन आधी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी कामकाज तहकूब करण्यात आलं. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी विरोधकांच्या वागणुकीबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली. सभागृहाच्या सभ्यतेचं पालन केलं जावं तसंच देशातल्या जनतेच्या आशा आकांक्षांचा आदर राखत काम केलं जावं असं आवाहन त्यांनी विरोधी नेत्यांना केलं. राज्यसभेतही असंच चित्र दिसून आलं. आम आदमी पार्टीचे खासदार संजय सिंग यांनी दिल्लीतल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला. यावर सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात खडाजंगी झाल्यानं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी कामकाज तहकूब केल्याचं जाहीर केलं. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी चर्चा आणि वादविवाद यांच्या माध्यमातून संसदेचं कामकाज चालवण्याचं आवाहन संसद सदस्यांना केलं आहे. CONGRESS नेते राहुल गांधी यांचा संसदीय लोकशाहीवर विश्वास नसावा अशी टीकाही रिजिजू यांनी संसद भवन परिसरात बातमीदारांशी बोलताना केली. त्यापूर्वी आज सकाळी संसद भवन परिसरात विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देशातल्या प्रमुख उद्योग समूहानं केलेल्या तथाकथित लाचखोरीच्या मुद्द्यावरून निदर्शनं केली. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, CONGRESS नेत्या प्रियांका गांधी, झारखंड मुक्ती मोर्चाच्या महुआ माझी, डीएमकेच्या कनिमोळी इत्यादी नेते आज सहभागी झाले होते. रिझर्व्ह बँक ही एक समृद्ध परंपरा असलेली महान संस्था आहे असं प्रतिपादन मावळते गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी आज केलं. MUMBAI त झालेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. सहा वर्षांच्या कालावधीत केलेल्या कामगिरीचं श्रेय आपण या संस्थेला आणि आपल्या सहकाऱ्यांना देत असल्याचं दास यांनी सांगितलं. रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर बनण्याची संधी आपल्याला मिळणं हे आपलं भाग्य असून भारतीय अर्थव्यवस्थेला फायदेशीर ठरतील असे निर्णय आपण घ्यायचा प्रयत्न केला, मात्र तरीही अनेक समस्या आजही या संस्थेसमोर आहेत असंही ते म्हणाले.
चलन फुगवट्याचं नियमन, बदलत्या जागतिक परिस्थितीनुसार अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम, सायबर सुरक्षा आणि संभाव्य धोके, बदलत्या तंत्रज्ञानानुसार यंत्रणेतले बदल तसंच या संदर्भातल्या नवीन कल्पना आणि सुधारणा अशा प्रकारच्या समस्या आणि प्रश्न अद्यापही बँकेच्या समोर असल्याचं दास यांनी वार्ताहर परिषदेत सांगितलं. शक्तिकांत दास आज रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून निवृत्त होत असून त्यांच्या जागी संजय मल्होत्रा यांची गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. युपीएससी अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाला आहे. या परीक्षेत निवड झालेले उमेदवार आता भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय परदेश सेवा, भारतीय पोलीस सेवा आणि इतर सेवांमध्ये निवड होण्यासाठी व्यक्तिमत्व चाचणी मुलाखतीला सामोरे जातील. या मुलाखतीच्या तारखा नंतर जाहीर करण्यात येतील. हा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. MAHARASHTRA चे माजी राज्यपाल एस एम कृष्णा यांचं आज पहाटे बेंगळुरू इथे त्यांच्या निवासस्थानी वृद्धापकाळानं निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना काही दिवसांपूर्वी बेंगळुरू इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कृष्णा यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. कृष्णा यांनी त्यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत जनसेवेला प्राधान्य दिलं. कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेल्या कामगिरीमुळे सामान्यांच्या मनात स्थान मिळवलं, असं राष्ट्रपतींनी शोकसंदेशात म्हटलं आहे. एस एम कृष्णा हे एक थोर विचारवंत होते. पायाभूत सुविधांच्या विकासाला त्यांनी आपल्या कारकिर्दीत प्राधान्य दिल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह अन्य नेत्यांनीही कृष्णा यांना आदरांजली वाहिली आहे. MUMBAI त कुर्ला इथे बेस्ट बसच्या भीषण अपघातातल्या मृतांची संख्या सहावर पोहोचली आहे, तर जखमींची संख्या बेचाळीस झाली आहे. जखमींना उपचारासाठी MUMBAI तल्या विविध रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. तसंच मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. अपघातातल्या जखमींच्या उपचाराचा खर्च MUMBAI महापालिका आणि बेस्टच्या वतीनं करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे कार्यकारी सचिव म्हणून देवजीत सैकिया यांची नियुक्ती अध्यक्ष रॉजर बिन्नी यांनी केली आहे. सध्याचे सचिव जय शहा यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट समितीचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाल्यामुळे सैकिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कायमस्वरूपी सचिवांची नेमणूक होईपर्यंत सैकिया कार्यकारी सचिव म्हणून कार्यरत राहतील.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात गरिबी आणि भूक निर्मूलन तसंच तरुणांना समान संधी देण्याबाबतीतली धोरणं राबवून भारतानं जगासमोर वस्तुपाठ दिला असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आजही विविध कारणांवरून गदारोळ होऊन आधी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी कामकाज तहकूब. चलन फुगवटा आणि सायबर सुरक्षा अशा प्रकारच्या समस्या अद्याप रिझर्व्ह बँकेसमोर असल्याचं मावळते गव्हर्नर शक्तिकांत दास यांचं प्रतिपादन. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर. MAHARASHTRA चे माजी राज्यपाल एस एम कृष्णा यांचं निधन. आणि MUMBAI त बेस्ट बस अपघातातल्या मृतांची संख्या सहावर. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपये अर्थसहाय्य जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.